नमस्कार. अश्विनचा बड्डे असतो म्हणून रविराज आणि प्रतिमाला सुद्धा बोलावलेलं असतं. आता रविराज आणि प्रतिमाला बघून सायली खूपच खुश होते. सायली येऊन लगेच प्रतिमाला मिठी मारते. प्रतिमासुद्धा सायलीला बघून खूपच खुश होते. अर्जुन येऊन रविराजशी बोलत असतो. सायली आणि प्रतिमाच्या गप्पा बघून प्रियाचा जळफळाट होत असतो. सर्वजण मस्त गप्पा मारत असतात. प्रियाला कोण विचारत पण नसतं, तिच्याकडे बघत सुद्धा नसतं. त्यामुळे प्रियाला खूपच राग येत असतो. त्यानंतर प्रताप म्हणतो, अरे चला केक कापून घेऊया. तेव्हा रविराज म्हणतो, हो हो कापूया. आता अश्विन हा केक कापतो. त्यानंतर सर्वजण त्याला गिफ्ट देतात. पण रविराज हा अश्विनऐवजी अर्जुन आणि सायलीलाच मोठं गिफ्ट देतो. ते बघून प्रियाचा जळफळाट होतो. रविराज अर्जुनला म्हणतो की दामिनी देशमुख विरोधात तू जी केस लढतोयस ती केस तूच जिंकला पाहिजेस आणि त्यासाठी मी तुला मदत करायला तयार आहे. ते ऐकून आता अर्जुन आणि सायली खूपच खुश होतात. तर आता प्रिया नुसती रागाने त्यांच्याकडे बघत असते. प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. आता अर्जुन आणि सायली लगेच रविराज आणि प्रतिमाच्या पाया पडतात. आता प्रतिमा म्हणते, काय जेवणाचा घमघमाट सुटला आहे, सायलीनेच बनवलं असणार जेवण. अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स प्रतिमा आत्या, तू बरोबर ओळखलंस. अजून कोण बनवणार, माझी बायकोच बनवणार. तेव्हा रविराज म्हणतो, हो हो, सायलीच्या हाताला ना खूप छान चव आहे. प्रतिमा आणि रविराज नुसतं सायलीचं कौतुक करत असतात. ते बघून प्रियाला खूपच राग येत असतो. आता प्रतिमा म्हणते, अगं तन्वी, तू अशी लांब लांब का उभी, ये ना इथे आमच्याशी बोलायला, आमच्याशी गप्पा मार ना. प्रिया म्हणते, तुमचं सायलीचं कौतुक झालं असेल, सायली पुराण संपलं तर मी येईन ना, तुम्हाला वेळ आहे का माझ्याशी गप्पा मारायला? रविराज म्हणतो, असं का बोलतेस तन्वी, अगं तू ये ना इथे, माणसांमध्ये मिसळ, बोल आमच्याशी, आम्ही सुद्धा तुझ्याशी गप्पा मारू ना. आम्ही घरात आल्या आल्या सायली कशी येऊन प्रतिमाला बिलगली, अर्जुन माझ्याशी बोलायला आला, पण तू तर अशी लांबच उभी राहिली आहेस. अगं आई आहे ना तुझी ती, मग तू येऊन पहिले तिला मिठी मारायला पाहिजे होतंस, पण सायली बघ कशी पटकन येऊन तिला बिलगली. आता मात्र सर्वांसमोर रविराज हा प्रियाची चांगलीच घाण काढत असतो, हसत हसत दातच पाडत असतो. ते प्रियाला कळत असतं आणि सर्वांना सुद्धा. अर्जुन तर गालातल्या गालात हसत असतो. अर्जुन सुद्धा अजून मध्ये मध्ये काय काय टॉन्ट मारत असतो. हे सगळं प्रियाला कळत असतं, पण प्रियाला खूप राग येत असतो. आता सर्वच जण जेवायला बसतात. तेव्हा रविराज म्हणतो, वा काय जेवण आहे, एक नंबर, मस्तच. अश्विन म्हणतो, खरंच खूप छान आहे. आता सर्वच जण सायलीचं कौतुक करायला परत सुरुवात करतात. प्रताप सुद्धा म्हणतो, वा सायली खूप छान जेवण झालं आहे, नशीब तू आलीस आणि तू किचनमध्ये शिरलीस, नाहीतर आज आम्हाला हे जेवण जेवायला मिळालंच नसतं. तेव्हा आता रविराज म्हणतो, का रे काय झालं, असं का बोलतोस? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, काही नाही हो भाऊजी, यांना मस्करी करायची सवय आहे, माहीत आहे ना तुम्हाला. प्रतिमाला कळतं की हे, अ, प्रताप हा तन्वीलाच बोलतोय म्हणून. आता सगळीच जण हसत खेळत जेवत असतात. तेव्हा सुद्धा प्रियाला कोणी विचारत नाही. प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.